नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. आज आपण एका नवीन विषयासंदर्भात बोलणार आहोत, तो म्हणजे चेकची जी केस आहे, चेक बाउन्स झाला म्हणून जर फिर्यादीने आरोपीविरुद्ध केस दाखल केलेली असेल तर ती केस कोणत्या स्टेजला तडजोड करता येते, आपल्याला असा एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की कायदेशीर रकमेच्या देणे देणे जी रक्कम असते, कायदेशीर रक्कम आपण दुसऱ्याची देणे असतो आणि त्या कायदेशीर रकमेच्या देण्यापोटी जर एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला चेक दिला आणि तो चेक बँकेमध्ये रक्कम नाही, खाते बंद आहे किंवा जी कारणं आहेत त्या कारणाने चेक न वटता परत आला, म्हणजेच तो चेक अनादर झाला, त्या चेकची रक्कम चेक वटवणाऱ्याला मिळाली नाही, तर निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम एकशे अडोतीस प्रमाणे जे आहे ते गुन्हा होतो. पण परंतु तो गुन्हा जो आहे तो कधी होतो, तर जेव्हा चेक हा अनादर होतो. हा अनादर चेक झाल्यानंतर त्या बँकेकडून चेक कोणत्या कारणाने अनादर झाला, वटला नाही, याचा आपल्याला रिझन मेमो म्हणजे पत्र घ्यावं लागतं आणि ते पत्र मिळाल्यानंतर आपण त्या जो आरोपी आहे ज्यांनी चेक दिलेला आहे त्यांना नोटीस आपल्याला द्यावी लागते आणि रकमेची मागणी करावी लागते चेकच्या रकमेची. आणि चेकच्या रकमेची आपण नोटिशीद्वारे मागणी केल्यानंतर जर त्यांनी त्या मुदतीमध्ये जर रक्कम दिली नाही तर आपल्याला त्यांच्याविरुद्ध निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम एकशे अडतीस प्रमाणे माननीय न्यायालयामध्ये खाजगी फिर्याद दाखल करता येते. जेव्हा माननीय न्यायालयामध्ये आपण अशा स्वरूपाचे सर्व प्रोसिजर फॉलो करून फिर्याद दाखल करतो तेव्हा त्या फिर्यादीमध्ये फिर्यादीचं व्हेरिफिकेशन होतं, म्हणजे फिर्यादीला शपथेवर त्या फिर्यादीतला मजकूर सांगावा लागतो, चेक कशासाठी दिलेला होता, कोणत्या कारणासाठी अनादर झाला, रिझन मेमो बँकेने कधी दिला, त्यानंतर नोटीस कधी पाठवली, ती नोटीस त्या आरोपीला कधी मिळाली आणि त्यानंतर ही जी फिर्याद आहे ही मुदतीत कशी आहे, या गोष्टी त्या फिर्यादीला माननीय न्यायालयामध्ये सांगाव्या लागतात आणि त्यानंतर माननीय न्यायालय त्या आरोपीच्या विरुद्ध प्रोसेस इश्यूचा आदेश करतात, म्हणजे त्यांना नोटीस काढतात. जेव्हा ही नोटीस आरोपीला मिळते तेव्हा आरोपी हजर होतो आणि आरोपीला माननीय न्यायालयामध्ये जामीन द्यावा लागतो. केस सुरू होते. आरोपीचा गुन्हा कबूल किंवा नाकबूल असं माननीय न्यायालय विचारतात, ती एक स्टेज असते. आरोपी जेव्हा गुन्हा नाकबूल आहे, मला मान्य नाही गुन्हा असे म्हणतो, तेव्हा त्या केसचं कामकाज सुरू होतं आणि फिर्यादी जो आहे त्याचा पुरावा दिला जातो. त्यानंतर फि फिर्यादीचा जो आहे तो उलट तपास आरोपीचे वकील विचारतात. आरोपीला संधी दिली जाते की त्यांना काही पुरावा द्यायचा आहे का, त्यांना साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये यायचं आहे का, त्यांच्यातर्फे कोणी साक्षीदार तपासायचे आहेत का, त्यांना काही कागदपत्र दाखल करायचे आहेत का, अशी संधी आरोपीला सुद्धा दिली जाते. परंतु हे सर्व होत असताना फिर्यादीचा पुरावा झाला, आरोपीचा जबाब झाला, आरोपीने काही पुरावा असेल तर तो दिलेला असेल, त्यानंतर केस जी आहे ती अंतिम युक्तिवादासाठी त्या केसच्या ही नेमण्यात येते आणि त्यानंतर न्यायनिर्णय होतो. या चेक बाउन्स केसेसच्या स्टेजेस आहेत. परंतु ही सर्व प्रक्रिया होत असताना जर त्या फिर्यादी आणि आरोपीमध्ये तडजोड झाली, मग ती तडजोड ही न्यायालयामध्ये केस दाखल केल्यानंतर कोणत्याही स्टेजला जरी झाली तरी कोणत्याही स्टेजला फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांसोबत तडजोड करू शकतात. ते दोघे तशी तडजोड माननीय न्यायालयापुढे ठेवू शकतात. आणि जर आरोपीने फिर्यादीची रक्कम दिली त्या तडजोडीमध्ये ठरल्याप्रमाणे, मग तडजोडीमध्ये ठरलेली रक्कम ही चेकच्या रकमेपेक्षा जास्त असू शकते, चेकच्या रकमेपेक्षा कमी असू शकते, तो किंवा चेक जेवढ्याचा दिलेला आहे तेवढीही असू शकते. त्या दोघांमध्ये जी काही तडजोडीची रक्कम असेल ती तडजोडीची रक्कम जर आरोपीने दिली तर फिर्यादीला या केसच्या कोणत्याही स्टेजला आपली जी फिर्याद आहे ती परत माघारी घेता येते, ती विड्रॉ करता येते, कारण चेकची जी रक्कम आहे ती मिळाली म्हणून. आपण पाहतो की जे स्टेट केसेस असतात, रेग्युलर क्रिमिनल केसेस असतात दखलपात्र गुन्ह्याच्या, तर त्याच्यामध्ये सरकार फिर्यादी असतं आणि फिर्यादी आणि आरोपीमध्ये जरी तडजोड झाली तरी जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात त्यामध्ये फिर्यादी हा माननीय न्यायालयामध्ये येऊन एक अर्ज देऊन मला केस चालवण्याची नाही असे म्हणू शकत नाही. त्यासाठी त्या फिर्यादीला माननीय न्यायालयामध्ये साक्षीच्या पिंजऱ्यामध्येच उभं राहावं लागतं आणि त्यांना त्या केसबद्दल जे काही सांगायचं असेल खरं खोटं ते सांगावं लागतं. आणि त्यांनी फिर्यादीप्रमाणे नाही सांगितलं तर ते फितूर झाले असे घोषित करतात आणि सरकारी वकील त्यांचा उलट तपास घेतात. परंतु चेक बाउन्सच्या केसेसमध्ये ती एक प्रायव्हेट कंप्लेंट असल्यामुळं, खाजगी फिर्याद असल्यामुळं जर का आरोपीची आणि फिर्यादीची तडजोड झाली तर केसच्या कोणत्याही स्टेजला फिर्यादीला त्यांची फिर्याद परत घेण्याचे अधिकार आहेत. ही जर माहिती आपल्याला आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आणि आपण जर हा व्हिडिओ आमच्या फेसबुक प्रोफाईल्सवर, कोर्ट कचेरी या फेसबुक पेजवर आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी अशाच प्रकारचे जे व्हिडिओ आहेत नवनवीन कायद्याच्या विषयाची माहिती घेऊन साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये जे आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये आम्ही आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करीत असतो. धन्यवाद.